नमस्कार मंडळी, इटलीला जाण्याची सर्व तयारी झालेली आहे. आता फक्त बॅग पॅक करायची राहिलेली आहे. कपडे फक्त बॅगमध्ये टाकले की आपलं सगळं झालेलं आहे. हे पहा मंडळी, आपल्या holiday ची तयारी सुरू झालेली आहे. तर हे घेऊन जाण्याचे सगळे कपडे आम्ही सिलेक्ट केलेले आहेत. तर आता ते फक्त आपण बॅगमध्ये भरणार आहोत. तर ह्याच्यामध्ये पहा मी काय काय घेतलेलं आहे. स्ट्रॉ हॅट दिसते तुम्हाला, फ्लिपफ्लॉप घेतलेला आहे, एक नोटबुक घेतलेला आहे आणि हे तर आपलं सेल्फी स्टिक असणार आहे. आणि आपण holiday ला निघालो आहे म्हणून एक नवीन कॅमेरा मी घेतलेला आहे पहा. आणि ह्याच्यामध्ये सगळे म्हणजे क्रीम्स वगैरे ठेवलेले आहेत. ह्या दोन बॅग्स आहेत पहा, दोन हँडबॅग्स आहेत, पण मी कन्फ्यूज आहे मी कुठली घेऊन जाणार आहे, तर ते मी नंतर ठरवणार आहे. आणि दोन कॅप्स घेतलेले आहेत आणि हे इथे सगळे माझे असे कपडे आहेत आणि ह्या बाजूला शंकरचे कपडे आहेत. तर आता आपण बॅग भरायला सुरुवात करूया. हे पहा मंडळी, थोडंसं खाण्याचं सामानही घेतलेलं आहे मी. हे पहा, थोडे क्रिप्स घेतलेले आहेत आणि वॉटर बॉटल आहे. हा चिवडा घेतलेला आहे खाण्यासाठी मी. आणि माझ्यासाठी हे मसाला टी आहेत, इन्स्टंट मसाला टी. आणि हे सगळे हे नेसकॉफीच्या हे असे साशेच घेतलेले आहेत मी, 5 आहेत. आणि हे पॉट नूडल्स घेतलेले आहेत मी खाण्यासाठी. आणि फिटनेसच्या गोळ्या आहेत माझ्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये मंडळी मी काय केलेले माहिती का, हा एक फोक घेतलेला आहे आणि एक स्पून घेतलेला आहे. हा स्पून मी हा चिवडा खाण्यासाठी घेतलेला आहे. आणि हा कॉफी मग घेतलेला आहे मी. हे पहा मंडळी, हे आहे धने जिरे आणि आपली बडीशेप, धने जिरे आणि बडीशेप, थोडासा ओवा हा ना मी मिक्स करून घेतलेला आहे. कारण ज्यावेळेला मी दुसऱ्या देशामध्ये जाते त्यावेळेला काय होतं मंडळी, मला पोटाला फार माझा त्रास होतो आणि अचानक असं माझं पोट दुखतं, म्हणून ना मी हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेला माझं पोट दुखणार ना त्यावेळेला मी हे गरम पाण्यामध्ये असं भिजत घालते आणि ते पाणी मी पिते, त्यामुळे माझ्या पोटाला आराम मिळतो. म्हणून हे असं मी गोळ्या खाण्यापेक्षा, गोळ्या पण घेतलेल्या, औषधं पण घेतलेली आहेत, पण हे घेतलेलं आहे इतकंसं.
आणि ह्याच्यामध्ये अजून लॉंग डेट्सचे आम्ही क्रॉसन पण आणलेले नाहीत अजून, ते आणणार आहे आणि ते सुद्धा आम्ही घेणार आहोत. आणि हे थोडंफार असं खाण्याचं सामान आम्ही इटलीला घेणार, इटलीसाठी घेतलेलं आहे. तर मंडळी क्रॉसंट आणायला गेले होते, तर हे पहा क्रॉसंट घेऊन आलेले आहे. आणि हे चॉकलेटचे असं थोडेफार घेऊन आलेले आहे. हे थोडंफार ना ब्रेकफास्टसाठी घेतलेलं आहे, कारण नॉर्मली आम्ही हॉटेल बुक करताना ते ब्रेकफास्ट इन्क्लुडेड असतं त्याच्यामध्ये, पण ह्या वेळेला तसं काही झालेलं नाही आहे. holiday चा प्लॅन कसा मंडळी थोडा अचानकच घडला, त्याच्यामुळे मग आम्ही जे मिळेल ना ते हॉटेल बुक केलेलं आहे. आणि आपण ज्या हॉटेलमध्ये जाणार आहोत ना त्या हॉटेलमध्ये ते हार्ट ऑफ इटली आहे, पण त्याच्यामध्ये ब्रेकफास्टचं ऑप्शन नाही आहे. त्याच्यामुळे मग जवळपास आम्हाला कुठे कॅफे मिळते का किंवा सुपर मार्केट असेल का हे आम्ही पहिल्यांदा बघणार आहे. आणि बस आमच्या हॉटेलच्या जोपर्यंत आम्हाला कॅफे किंवा रेस्टॉरंट मिळत नाही तोपर्यंत थोडंसं हे प्लॅनिंग केलेलं आहे ब्रेकफास्टसाठीचं. तर शंकर पहा बॅग पॅक करायला सुरुवात केलेली आहे त्याने. किती किलो झाली?
26, you got 20.
20, okay. 23 किलोची बॅग झाली पाहिजे, पण ती किती होते?
23. No. 20, 20.
20, okay. तर म्हणजे आपण निघणार आहोत सकाळी 5 वाजता, कारण आपलं प्लेन आहे गॅटविकवरून. आपण हिथ्रोवरून जात नाही, यावेळेला आपण गॅटविकवरून निघालेलो आहोत. तर इथून आपण अंडरग्राऊंडनी जाणार आहोत विक्टोरिया स्टेशनला आणि विक्टोरिया स्टेशनपासून आपण गॅटविकसाठी गॅटविक एक्सप्रेस आहे विक्टोरियावरून, ती आपण घेऊन गॅटविक एअरपोर्टला जाणार आहोत. दरवेळेला आपण हिथ्रो एअरपोर्टवरून जात असतो, तर ह्या वेळेला आपण गॅटविकवरून जाणार आहोत. तर हा प्रवास असणार आहे आपल्या घरापासून तो गॅटविकपर्यंतचा 1-1.5 तासाचा प्रवास असणार आहे, आपला अंदाजे 1.5 तासाचा प्रवास असणार आहे. तर आपण घर सोडणार आहे 5 वाजता.